नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसांपासून माझी एक इच्छा होती की मी नवीन झाडं आणावी आणि लावावी. गेली तीन चार वर्ष झाली एकही झाड नाहीये तुळशी व्यतिरिक्त. आणि त्या अगोदर बरीचशी अशी गुलाबाची, मोगऱ्याची वगैरे झाडं होती, परंतु ना दुर्लक्ष झाल्यामुळे ती सगळी खराब होऊन गेली. आणि आता मी हे जे नवीन गुलाबाच्या फुलांचं छोटंसं एक रोप घेऊन आली आहे ना, तर ते लावताना माझी खूप तारांबळ उडाली, कारण ते फक्त प्लास्टिकमध्ये मातीसोबत मी घेऊन आली होती आणि असं वाटलं की छोट्या कुंडीमध्ये ते व्यवस्थित बसेल, परंतु त्यामध्ये ते बसलंच नाही. मग त्यामुळे मी ते परत दुसऱ्या एका मोठ्या कुंडीमध्ये ते लावण्यासाठी घेतलं आणि असं झालं की माती मला त्यासाठी कमी पडली आणि जे रोप आहे ना त्याच्या मुळ्या असतात ना त्या अगदीच उघड्या पडल्या होत्या, पूर्ण मुळ्यावरती दिसत होत्या. मग आता इथे मला अजून मातीची गरज होती, परंतु त्यावेळेस म्हणजे अजिबातच वेळ नव्हता परत जाऊन येण्यासाठी, बरीचशी कामं होती, प्रणवीला पण school मध्ये वगैरे सोडायचं होतं. आणि त्यामुळे मी नेक्स्ट डेला जेव्हा विश्वमला school मध्ये सोडला आणि घरी आली, येताना इकडे मग माती घेऊन आली. तर इथे माती मला जवळपास दहा रुपये किलो अशी भेटली आहे. तर आता तीच माती मी इथे कुंडीमध्ये टाकत आहे, जेणेकरून मुळ्या उघड्या राहणार नाहीत. म्हणजे न मोजताच त्यांनी मला ती माती दिली, परंतु भरपूर माती होती ती आणि ज्याच्यामुळे ना पूर्ण ते असं झाकलं गेलं. म्हणजे प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण स्वतः असं काहीतरी करून बघतो ना तेव्हाच आपल्याला कळतं की किती मेहनत असते कोणतीही गोष्ट करायची असेल तर. फक्त असं आणू आणि झाडे लावू म्हटलं तर ते होणारं काम नाही. आता त्याची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि इथे ना मस्त ह्याला कळ्या देखील आलेल्या आहेत, फूल आलेलं आहे, परंतु ना त्यातलं एक फूल असं त्याची दांडी मोडले तर ते ना खाली गळून पडलं आहे. माती कोरडी होती त्यामुळे मी आता इथे मस्त त्यामध्ये पाणी देखील टाकून घेतलं आणि मस्त आता हे बाहेर gallery मध्ये ठेवते. यासोबतच मी एक दुसरं रोप घेऊन आली आहे, तर ते आहे पिंक किंवा कार्नेशन असं त्याला म्हणतात. ग्रीकमध्ये अशी मान्यता आहे की त्याला flower ऑफ the God असं देखील म्हणतात. तर अशी काही दोन छोटी छोटी रोपं मस्त मी घेऊन आली आहे. हे झाल्यानंतर लगेच आता नवीन टीपॉट जो आम्ही घेऊन आलो आहोत ना, तर तो देखील क्लीन करून घेते म्हटलं, कारण विश्वमने यावरती थोडंसं माती माती टाकलं होतं. कोणतीही वस्तू आपण घेतली तर ती सांभाळणं किंवा त्याची cleaning करणं तेवढंच महत्त्वाचं होतं, नाहीतर यावरती ना खूप धूळ जमा होत जाते. आणि मग नवीन घेतलेली वस्तू जर जास्त दिवस टिकवायची असेल आणि जशाच्या तशी दिसावी असं वाटत असेल तर आपल्याला त्याची काळजी थोडीफार तर ती घ्यावीच लागते.
संध्याकाळी जवळपास सव्वा सात वाजले आहेत. मस्त मी दिवाबत्ती वगैरे केली.
आणि rose मला माझ्या हातची भाजी खायचा आला आहे कंटाळा. पण ते गेले आहेत आता बाहेर, प्रणवीच्या सायकलचं थोडंसं काम आहे तर ते करून आले की मस्त भाजी बनवतील आणि तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवते. ॲक्च्युली भाजीचं त्यांच्या हिशोबाने ते सगळं करतील, बाकी चपाती बनवायची बाकी आहे, भात वगैरे, तर हे सगळं आता मी आवरून घेते. चला तर तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि
ही मी स्टीलची नवीन कढाई घेतली आहे आणि जेव्हा आपण स्टीलचं एखादं नवीन भांडं घेतो ना तर त्यावरती ना बऱ्यापैकी स्टिकर्स असतात, तर ते काढण्यासाठी ना ते भांडं गरम करून घेतलं ना की ते स्टिकर अगदी सहज निघतात, जसं की तुम्ही आता बघतच आहात. आणि ही ट्रिक तुम्ही सुद्धा यूज करून बघा, नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरेल. तर ते भाजी बनवणार आहेत शेवग्याच्या शेंगांची, तर त्यासाठी इथे मी त्यांना टोमॅटो कट करून दिलाय आणि शेंगा बटाटे वगैरे सगळं असं काही रेडी करून ठेवलं आहे. कांदा देखील मी इथे चॉपरने कट करून घेतला आहे, कारण चॉपरमध्ये खूप व्यवस्थित एकदम बारीक कट होतो कांदा. आणि अशा प्रकारे आता इथे ते भाजी बनवायला सुरुवात करत आहेत. जेव्हा पण आमच्याकडे अशी भाजी बनते ना तर ही भाजी तेच बनवतात.
मला वाटतं छान बनेल ह्याच्यामध्ये.
आणि त्यांची ना भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे जे काही कटिंग वगैरे करायचं असतं ते सगळं स्वतः करून घेतात. टोमॅटो पण तुम्ही बघत आहात की ते त्यांनी असे फुल लॉंग लॉंग ठेवलेत कट करून, आणि कांदा एकदम बारीक कट केलेला हवा असतो आणि असं बरंच काही वेगळं आहे त्यांचं आणि खूप टेस्टी बनते. म्हणजे फक्त शेवग्याच्या शेंगाचीच भाजी नाही, अजूनही दुसरं कोणतं अचानक काही त्यांना बनवायला बोललं ना तर ते सुद्धा त्यांच्या हाताने बनवलेलं भाजी खूप टेस्टी लागतो. अशी त्यांची काही पद्धत आहे जी की तुम्ही आता बघतच आहेत की ते कसं बनवत आहेत सगळं. आणि माझी आजी आली होती ना तेव्हा पण त्यांनी एकदा ही शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली होती, तर आजीला देखील खूप आवडली होती. म्हणून आजीने सेम तसं बनवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही तशी बनली नाही. ते म्हणतात ना ज्याच्या हातची चव त्यालाच येते. आणि तुम्ही इथे बघतच आहेत की मस्त नाही का कांदा आणि टोमॅटो किती छान परतवलेला आहे आणि पूर्ण ते असं एकजीव झालेलं आहे. हे नंतर आता ते आपलं लाल तिखट, मीठ, हळद वगैरे हे जे काही मसाले आहेत ना ते सगळे टाकून छान मिक्स करून घेणार. आणि त्यानंतर ना अगोदर बटाटा टाकतात, तो थोडासा वाफला ना की त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकून त्या वाफवून घेतात. आणि अशी एकदम परफेक्ट त्यांच्या हातची भाजी ना आज इथे बनली आहे. म्हणजे त्यांनी आज भाजी बनवली ना त्यामुळे मला सुद्धा कुठेतरी एक काम माझं हलकं झालं, तेवढाच मला आधार झाला. आणि असं नेहमीच त्यांचं मला असतं थोडंसं हेल्प करणं मध्ये मध्ये. चला तर मग अशी काही आज शेवग्याच्या शेंगांची भाजी त्यांनी मस्त बनवली आहे. आता आम्ही खाऊया सगळेजण. आणि ही भाजी त्यांनी बनवली ना तर पूर्ण भाजी संपणार म्हणजे संपणारच असं असतं.
ते भाजी बनवत होते ना तेव्हाच मी पण साईडला गाजर हलवा देखील बनवला आहे. तर असं काही आज आमचा बेत आहे. त्यांनी बनवलेली शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि मी बनवलेला गाजर हलवा दोन्ही आता इथे मस्त बनवून रेडीच आहेत.
मस्त इथे भाजी बनवून रेडी झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि फक्त वरतून हे कोथिंबीर टाकण्याचं काम मी केलेलं आहे, नाहीतर ते सुद्धा तेच करतात. बघा, तर कोथिंबीर मी टाकली म्हणजे पूर्ण भाजी मीच बनवली ना, नाही असं नाही होत. त्यांनी आज मस्त भाजी बनवली आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे, तर मी जे बोलत होते ना, अजून एक गोष्ट म्हणजे तर तो हा चष्मा जो माझ्या डोळ्यांवरती येऊन बसला आहे. तर माझं डोकं खूप म्हणजे खूप दुखत होतं गेल्या दोन महिन्यांपासून जवळपास. बरंच दाखवलं दाखवलं, शेवटी मग चेक केलं की बाबा चष्मा वगैरे काही लागलाय का. आणि न आवडणारी गोष्ट म्हणजे चष्मा, जे मला अजिबात आवडत नाही तेच यूज करते मी. आता सांगते सहा महिने यूज करेल तर निघून जाईल, तर ते आता मला यूज केल्यावरतीच कळेल काय होईल. वाटलं तरच मी लावते, नाहीतर नाही लावत. तर चला आता मी अगोदर जेवण करते, कारण घरामध्ये असा मस्त सुगंध पसरलाय भाजीचा. आणि जवळपास वेळ पण झाली आहे जेवणाची, साडेआठ झालेत. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.